मित्रांनो नमस्कार, मी देवचंद बिडगर, अहिल्या ॲग्रो मनमाड. आपण हा सोनालीचा पक्षी बघताय, एक जो पॅरंट आहे ज्याचे अंडे चालू आहे आणि त्या अंड्यांपासून चिक्स निर्मिती होते. चिक्स निर्मिती आणि वाटप हा आपण व्हिडिओ पुढे बघणार आहोत. तो उत्कृष्ट जातीचा हा सोनाली पॅरंट आहे, सर्व लसीकरण झालेला आणि यापासून चांगले अंडे निर्मिती करून चिक्स निर्मिती केले जाते आणि ते ऑर्डरनुसार आपल्यासारख्यांना दिले जातात. तर अशीच एक ऑर्डर आज झालेली आहे. ही ऑर्डर आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर असा उत्कृष्ट जातीचा पक्षी जो मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने विकला जातो. हे बघा, ही सोनालीचे अंडे आणि ही हॅचरीमध्ये सेटिंग केले जाते. हे सेटिंग केल्यानंतर आपल्याला 21 दिवसानंतर चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट चांगल्या वजनाचे चिक्स मिळतात, की ज्याचे व्हॅक्सिन करून आपण डिलिव्हरी करत असतो. व्हॅक्सिन करतानाही आपण बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहे. आता हे सेटिंगचे काम चालू आहे. यानंतर चिक्स डिलिव्हरीचा व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू बघणार आहोत. हे हॅचरमध्ये असे अंडे सेट केलेले असतात आणि जे 18 दिवसानंतर शेटरमधून काढून हॅचरमध्ये टाकतात आणि त्याचे चांगल्या पद्धतीनं हे चिक्स निघतात. हे चिक्स अशा पद्धतीने हॅचरमधून काढून निवडून ट्रेमध्ये टाकले जातात. त्यानंतर त्याला वॅक्सिनेशन केलं जातं, व्यवस्थित ग्रेडिंग केली जाते. लूज माल किंवा कच्चा माल असेल तो बाजूला काढला जातो और चांगल्या वजनाचे चांगले उत्कृष्ट चिक्स असे ट्रेमध्ये पॅक करून वॅक्सिन करून हे डिलिव्हर केले जातात. आणि पुढं आपण आता हा डिलिव्हरीचा व्हिडिओ बघणार आहोत. ज्यांना कोणाला सोनाली चिक्स पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. अहिल्या ॲग्रो मनमाड. मित्रांनो, आपण जी गाडी बघताय ही अहिल्या ॲग्रो मनमाडची आणि या गाडीमध्ये आहे सोनाली चिक्स, गावरान व्हरायटी सोनाली. तर सध्या आज आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सोनाली हा खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि अहिल्या ॲग्रोतर्फे आपण पोचमध्ये बऱ्याचशा डिलिव्हरी करत असतो. तर ही डिलिव्हरी चालली आहे न्यायडोंगरी चाळीसगावजवळ. तर आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 पोळा या दिवशी ही डिलिव्हरी झालेली आहे. गाडी ही चिक्स घेऊन चाललेली आहे. तर आपण आता फार्मवरती गेल्यानंतर पण चिक्सचा व्हिडिओ बघू. तर यामध्ये आहे हे सोनालीचे चिक्स, जे कावेरीपेक्षा बनायला थोडे जास्त दिवस लागतात, रेट पण त्याला थोडा जास्त मिळतो. असे हे सोनाली चिक्स डिलिव्हरीसाठी गाडी चालली आहे. बरेच फार्मर आता नवीन सोनाली पाळण्यास उत्सुक आहे, पाळतात. आणि हे बघा, चिक्स आता शेडमध्ये सोडलेले आहेत आणि कसे छानपैकी पळताय, एकदम तंदुरुस्त आणि चांगल्या वजनाचे चिक्स. याला सोनाली ब्रीड म्हणतात. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी हे डेव्हलप झालेले आहे. आणि कावेरीपेक्षा त्याला एक 50-100 70 रुपये असा दर जास्त मिळतो. पण वजन वाढण्यासाठी कावेरीपेक्षा जास्त दिवस म्हणजेच एक महिना घेतात. गावरान पर्सेंटेज याच्यामध्ये चांगलं असतं, खाण्यासाठी उत्कृष्ट आहे. आणि चिकन शॉपवाले याला बऱ्यापैकी ठेवतात शॉपवरती. जसं कावेरी चालतं तसं सोनालीही तर चांगल्या प्रमाणात चालतं आहे. बरेचसे लोक आता याच्याकडे वळत आहे, मोठ्या प्रमाणात पाळत आहे. इथं ही 2000 पक्ष्यांची डिलिव्हरी होती आणि ही डिलिव्हरी इथं झालेली आहे. कशी छानपैकी हे चिक्स पळताय बघा तुम्ही, एकदम मस्तपैकी चिक्स आहे. ज्यांच्याकडे चिक्स डिलिव्हरी होती त्यांचाच हा सोनाली फार्म.
सोनालीच टाकी देऊ.
मग कावेरी बी टाकू चालू आहे माझा विचार, पण बघू आता पुढे.
हे बघा, हे काही चिक्स अजून मोठे पक्षी शिल्लक आहेत.
100 500 पक्षी कावेरीची बी टाकायचे, म्हणजे याच्यात आणि त्याच्यात किती डिपेंड बसतो बा, आणि एकाच महिन्यात दोघं बी टाकायचे.
सोनाली. हां हां हां.
म्हणजे याच्यात किती आपल्याला नफा भेटतो आणि त्याच्यात किती नफा भेटतो आणि याला किती खाद्य लागतं आणि त्याला किती खाद्य लागतं असं.
हा, म्हणजे पडतळ होईल बा तुमची.
हां हां हां.
सोनालीत काय बदल होतो, कावेरीत काय होतो.
काय बदल होतो असं.
आता शेड बी भरपूर मोठं आहे ना तुमचं.
शेड बी भरपूर मोठं आहे.
जागा आहे फार फेर, आता गिराईक आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही ते डेव्हलप केले ना हो.
हां. डेव्हलप हां, म्हणजे अहो व्यापारी मला घाबरते डायरेक्ट. या मी जर बाजारात पक्षी नेले आणि त्यांचा पक्षी उचलला जात नाही. हां, त्यांचा पक्षी उचलला जात नाही.
काय होतं आता तुम्हाला ते हातोटे येऊन गेले ना हो, त्याच्यामुळं मग काय होतं, काही गोष्टी हा अनुभवातून माणूस शिकतं, करता करता शिकतं ना.
हां हां हां. असं.
असं कारण सोनाली ना हा गावठीमध्येच मोडतो, तुरा बिरा सगळ्या सेम गोष्टी असतात ना, त्याच्यामुळं मग ते गिराईक पडतं बुवा असं.
गावठी मोठी मोडले जात. सगळं सगळं.